तर इथे दृश्य आपण बघतोय बांद्रामधून वांद्रे इथे आशिष शेलार यांचा सार्वजनिक गणेश मंडळ आहे आणि या सार्वजनिक गणेश मंडळामध्ये सध्या अमित शेलार हे पोहोचलेले आहेत. अमित शहा हे दर्शनासाठी सपत्नीक इथे दाखल झालेले आहेत. दरवर्षी गृहमंत्री अमित शहा हे मुंबईमध्ये दाखल होत असतात. थोड्याच वेळापूर्वी त्यांनी दर्शन घेतलेलं होतं ते म्हणजे लालबागच्या राजाचं आणि त्यानंतर आता ही थेट दृश्य आपण बघतोय amitshahaashish Shelar यांच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं उभा करण्यात आलेला हा सगळा देखावा आणि इथे विराजमान गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. तर सर्वच मंत्रीगण आणि नेतेमंडळी ही सध्या आशिष शेलार यांच्या या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये दाखल झालेले आहेत. सपत्नीक असे अमित शहा हे इथे दाखल झालेले आहेत आणि दर्शन घेऊन ते आता बाहेर आलेले आहेत. तेव्हाची ही थेट दृश्य आपण बघतोय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे यावेळेला उपस्थित आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंगलप्रभात लोढा, दीपक केसरकर असे सगळे मंत्रीगण सुद्धा यावेळेला उपस्थित आहेत. दरवर्षी अशाच पद्धतीनं आशिष शेलार यांच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये भेट देण्यासाठी अमित शहा येत असतात. फडणवीसांना त्यांनी बोलवून घेतलेलं आहे. पुढच्या कार्यक्रमाची त्यांची जी रूपरेषा आहे त्या रूपरेषेप्रमाणे इथून दर्शन घेऊन आता ते पुढे दिल्लीसाठी रवाना होणार असं कळतंय. ते इथे उपस्थित सगळ्या कार्यकर्त्यांचा जोश वाढवण्याचं काम गृहमंत्री अमित शहा करताना पाहायला मिळत आहेत. दरवर्षी मुंबईमध्ये येऊन दर्शन घेणं हा त्यांचा शिरस्ता आणि त्यासाठी ते इथे दाखल होत असतात. लालबागच्या राजाचं दर्शन तर घेतातच, पण त्याबरोबरीनं सध्या महायुतीतले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील अशा सगळ्यांच्या घरी हे ते जातात आणि घरी विराजमान असणाऱ्या गणपती बाप्पाचं दर्शनही घेतात. तर ही दोन दृश्य आपण बघतोय. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आशिष शेलार यांचं बांद्रामधील हे सार्वजनिक मंडळ आहे. या ठिकाणी ते दरवर्षी येतात आणि दर्शन घेतात, तसंच लालबागच्या राजाचंही दर्शन घेतात.